राजूभैया, साडे दहा वाजता रात्रीचे, तरी तुम्ही आतापर्यंत संभाजीनगरच्या घाटीमध्ये आहात. नेमके काय कारण काय आहे?
जय महाराष्ट्र. मी राजू भैया जयस्वाल. कारण आज तुमच्या चॅनलला सांगायचे म्हणजे कारण हे का आज गावाकडून दोन चार पेशंट आले आणि त्यांना झळ सोसावं लागली. आज एकेका गाडीला अठराशे दोन हजार रुपये भाडं आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींना मी विनंती करतो एक शिवसैनिक म्हणून का ज्या जनतेने तुम्हाला विश्वासावर निवडून दिलं त्या जनतेचे प्रश्न सोडायचं काम तुमचं आहे, पण तुम्ही त्यात लक्ष देणे नाही ही शोकांतिका आहे. आज अ, काल बी मी अ, प्राथमिक आरोग्य केंद्र सेंद्रवादा इथं भेट दिली असता तिथली अँब्युलन्स एक महिन्यापासून बंद आहे. वॉटर बॉडीचा प्रॉब्लेम आहे. भेंडाळ्याची बंद आहे, गळ अ, वाडगावची बंद आहे. अशा गंगापूर तालुक्यातल्या भरपूर गाड्या बंद आहेत. तर लोकप्रतिनिधीचं काम आहे त्या अँब्युलन्सवर लक्ष ठेवून या अधिकाऱ्याला सांगून त्या चालू करणं. आज एक एक महिना झाल्या त्या गाड्या जर समजा संभाजीनगरच्या घाटीमध्येच येत नाही तर दररोजचे तालुक्याचे चाळीस ते पन्नास हजार रुपये गोरगरीब जनतेला लागते भाड्यापोटी. मग शासन इतकं हे करतं, गाजावाजा करतं, तर का करीत नाही हे सगळं काही? म्हणून मी लोकप्रतिनिधींना विनंती करतो की या गोष्टीकडे लक्ष देणं आपलं काम आहे. आज गंगापूरमध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने तीन दवाखाने चालू आहे. एक आयल्या अं, आयल्यानगर अं, मध्ये चालू आहे वाटतं, एक कुठली तरी मस्जिद आहे त्या तिथे चालू आहे आणि अं, दूध कन्या प्रशाला पशी चालू आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा तीनच्या ऐवजी एकच दवाखाना अं, दूध कन्यालयापाशी चालू आहे आणि तिथे बी अं, कर्मचारी कधी एक दोन एक दोन चारची नियुक्ती केली आहे सगळ्या ठिकाणी, पण ते फक्त कागदोपत्री. मी एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो तर मला भविष्यात या गोष्टीसाठी काही करावं नाही लागायचं अशी तुम्ही दखल घ्या. नाही नाही इलाज असतो मी मातोश्रीला सर सगळं सांगून दिलं तर तुमचा सगळा पिक्चर बंद होईल. म्हणून एक बाळासाहेबाचे विचाराचे जर शिवसैनिक असाल तर गंगापूरसाठी ज्या ज्या ठिकाणी अँब्युलन्स सेवा बंद आहे त्या अँब्युलन्स सेवा ताबडतोब प्राथमिक आरोग्य केंद्राला चालूच झाले पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आज दररोजचे पन्नास हजार रुपये भाड्यापोटी जाते, तर आज पाच त्रिक पंधरा लाख रुपयाची आज हानी आपली शेतकरी वर्गाची होती. आज शेतकरी आत्महत्येच्या दारात पोहोचलेला आहे. जगाचा पोशिंदा आहे, त्यांना लाईट सुद्धा वेळेवर भेटत नाही. आज कसे मसे दिवस काढते. आज दररोजच्या एक दोन एक दोन आत्महत्या आत्महत्या संभाजीनगरच्या घाटीमध्ये होत्या. याकडे कोणत्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाहीये. फक्त आमिष द्यायचे, मतदान घ्यायचं, नंतर पाच वर्ष त्यांच्याकडे डोकूनच पाहायचं नाही. पण आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करतो आम्ही. रात्री दोन वाजता जरी फोन आला, ब्लड असून द्या, काही असून द्या, मी द्यायला स्वतः येतो. मी कधी कधीच कंटाळा केला नाही ह्या गोष्टीचा. म्हणून आज उद्धवजीच्या आशीर्वादाने पुऱ्या महाराष्ट्रभर माझं नाव आहे. मी सर्वांना मायबाप जनतेला विनंती करतो तर आपण सुद्धा संभाजीनगरला आल्यानंतर फक्त मला अगोदर रिपोर्ट टाका हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर. मी तुमचे सगळे पैसे वाचून तुम्हाला योजनेत सर्व काय फ्री करून देईल. आता तुम्हाला सांगतो, जर पॉयझनचं पेशंट असलं ते सुद्धा आता फ्री होतं, सर्पदंश असला ते सुद्धा फ्री होतं, लिव्हरचा प्रॉब्लेम असला ते सुद्धा फ्री होतं. आज नवीन नवीन आजार आज महात्मा फुलेमध्ये ऍड होत आहे, तरी हे जनतेने लक्ष द्यायला पाहिजे. आज किडनी ट्रान्सफर असो, कॅन्सर असो, ब्लड कॅन्सर असो, कुठेच पैसे लावायची गरज नाही तुम्हाला. तुम्ही जाता कशाला हॉस्पिटलला, मला विचारा, मी त्या हॉस्पिटलला तुमची सगळी व्यवस्था करतो ना. आज काही करून तुमचे पैसे उचकले जातात. म्हणून मी सर्व मायबाप जनतेला विनंती करतो की माझ्या बोलण्याकडे थोडं लक्ष राहून द्या. आज पोलीस कर्मचाऱ्याचा प्रश्न आहे, रात्रंदिवस पोलीस कर्मचारी काम करतात, परंतु त्यांच्या सुद्धा गाड्या सर्व्हिसिंग होत नाही. त्यांची सुद्धा आज महानगरपालिकेकडे भरपूर मालमत्ता असून त्यांना शौचालयाची व्यवस्था मी प्रत्येक उड्डाण खोल खाली करो करा म्हणलं, ती सुद्धा होईल नाही. पण जनतेच्या हिताचं एक सुद्धा काम आज संभाजीनगरच्या घाटी असू द्या का कुठं, आज याच घाटीमध्ये व्हेंटिलेटरचा पुरवठा आहे. आदरणीय शुक्रे साहेब चांगलं काम करीत असले तरी काही गोष्टीची तिथं पूर्तता नाहीये, आतमध्ये साफसफाई व्यवस्थित नाहीये, या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आज गोरगरीब जनता होरपळते, आज सगळे आत्महत्याच्या दारात पोहोचलं, बेरोजगारी वाढली, रोजगार कोणाच्या हाताला नाही. दोनशे तीनशे रुपये रोजाचं दररोज काम करून एक किलो सफरचंद सुद्धा आई बहिणीला घेता येत नाही अशी अवस्था आहे. म्हणून मी स्थानिक लोकप्रतिनिधीला, ज्या जनतेच्या जीवावर तुम्ही निवडून आलेले आहात त्या जनतेचं सुख दुःख बघायचं काम तुमचं आहे, पण ते तुम्ही पूर्ण करीत नाही, ही शोकांकिका आहे. केंद्रात राज्यात सरकार तुमचं आहे, तरी गोरगरीब माय जनतेच्या लवकरात लवकर कर्जमाफी कशी होईल यासाठी मी स्थानिक आमदार आदरणीय प्रशांत बंब साहेबांना सुद्धा विनंती करतो का आज तुमचं सरकार असल्यामुळे तुम्ही याच्यावर आवाज उठवावा. पोलीस कर्मचाऱ्याचा प्रश्न असेल त्यावर तुम्ही आवाज उठवा आणि स्थानिक अँब्युलन्सचा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवा. ही विनंती शिवसैनिक म्हणून करतो. जर तुम्ही हे जर प्रश्न सोडू शकले नाही तर मग शिव शिवसेना स्टाईलनं आम्हाला सोडावं लागते. जय हिंद, जय महाराष्ट्र.